एम पी से आए हैं. हमको अभी मालूम नहीं है, लेकिन आ गया है.
हे त्यांना माहिती नाहीये ते इथे कोणासाठी आलेत.
कोलकाता.
कोलकाता. मराठी समजती है?
हाँ.
मराठी समजतं?
बांगला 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 समजते.
अच्छा, आज यहाँ पे कौन आने वाला है?
यहाँ पर कौन आ रहा है तो हमको मालूम नहीं है, लेकिन जन
मित्रांनो, मी आज असा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय की खरं तर हा व्हिडिओ पाहिल्यावर मीच काय कुणीही काहीही बोलायची गरज नाही. अहो, कुणी राजकीय विरोधकांना जर सांगितलं असतं ना तर कदाचित अनेकांचा विश्वास अजिबात बसला हे नसता कदाचित. पण हा व्हिडिओ पाहिल्यावर राजकारणातील एक मोठं सत्य डोळ्यासमोर येईल. हा असा व्हिडिओ आहे की खूप काही तो स्वतःच बोलून जातो आणि तो बोलून सुद्धा गेलेला आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सभेतलं एक मोठं बिंग या व्हिडिओनं अक्षरशः उघडं नागडं केलेलं आहे. बघा, ठाकरे बंधूंची ही सभा शिवतीर्थावर झाली. या सभेला अति विराट अशी गर्दी पाहायला मिळाली. त्याउलट एकनाथ शिंदे यांची सभा म्हणजे महायुतीचा एक फ्लॉप शो ठरला. मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या सभेच्या तुलनेमध्ये शिंदे फडणवीसांची सभा अगदी कुठल्या कुठेही नव्हती हो. बघा, त्या सभेमध्ये चैतन्य नव्हतं, कसला उत्साह नव्हता, धरून आणल्यासारखे लोक बसलेले होते आणि त्यांच्यासमोर झालेली ती रटाळ भाषणं. या सभेला गर्दी जमवण्याचा आटोकाट प्रयत्न शिंदे गटानं, भाजपानं केला. गर्दी व्हावी म्हणून सगळ्या प्रकारचे शक्क लढवले गेल्या. अहो, अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सभेला येणार आहेत असं खोटं खोटं सांगून सुद्धा गर्दी जमवण्याचा प्रयत्न झाला. मुंबई तकच्या पत्रकारांनी शिवतीर्थावर शिंदे गटाचं आणि भाजपचं अक्षरशः बिंग फोडून टाकलं. खऱ्या आणि वास्तव पत्रकारितेचं उत्तम प्रदर्शन मित्रांनो मुंबई तकनं केलं. सभेत उपस्थित असलेल्या काही महिला आणि तरुण मुलींच्या ग्रुपला या पत्रकारांनी विचारलं, तुम्ही कोणाला बघायला आलेला आहात, कोणाच्या सभेला आलेला आहात? तेव्हा त्यांनी निरागसपणे सांगितलं, मोदीजींना. तेव्हा पत्रकारांनी सांगितलं की आज मोदींची सभा नाही आहे. त्यानंतर मात्र बिचाऱ्यांचा चेहरा पडला. आम्ही मानखुर्दवरून आलोय, आम्हाला मतं मागायला जे आले होते त्यांनी सांगितलं मोदी आणि फडणवीस येणार आहेत, अशी माहिती या सभेला आलेल्या महिलांनी दिली. म्हणजे केवळ खुर्च्या भरण्यासाठी सर्वसामान्यांची फसवणूक झाली का, असा सवाल तर आपोआप उपस्थित होतो. मित्रांनो, नुसती फसवणूकच नाही तर काहींना चक्क जबरदस्तीनं आणल्याचं समोर आलं. एका व्यक्तीनं तर कॅमेरा समोर सांगितलं, आमचा घर मालक पार्टीचा प्रेसिडेंट आहे, त्यानं सांगितलं की आमची मीटिंग आहे, तुम्हाला जावं लागेल, त्यामुळं आजची सुट्टी, पगार सगळं काही बुडवून या सभेला आलो, असं कामगार सांगतायत.
हे लोक समर्थक आहेत की वेठबिगार आहेत असा प्रश्न म्हणजे बघा तुम्ही, आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडेल. पण बघा त्याच्या सुद्धा पुढे जाऊन मुंबई तकच्या पत्रकारांनी एका व्यक्तीला विचारलं, कोणाची सभा आहे हो आज, कोणाच्या सभेसाठी तुम्ही आलेला आहात? तेव्हा या व्यक्तीनं चक्क शिवराज सिंग यांच्या सभेसाठी आलो आहोत असं सांगितलं. आता कोण बरं हे शिवराज सिंग महाराष्ट्रामध्ये? कदाचित त्याला शिवराज सिंह असं काहीतरी म्हणायचं असावं कदाचित. हा, अहो दुसऱ्या एकानं तर चक्क शिवाजी की मीटिंग आहे असं उत्तर दिलं. अहो हे लोक मुंबई बाहेरचे तर होतेच होते, पण कोलकाता, मध्य प्रदेश इथून आलेल्या कामगारांना कामाच्या ठिकाणावरून उचलून थेट या जाहीर सभेमध्ये आणून बसवल्याचं दिसून आलं. मुंबई तकचा हा व्हिडिओ बघा मित्रांनो, थक्क व्हाल थक्क व्हाल. पण त्याचबरोबर शिंदे गटाचं खरं खरं वास्तव सुद्धा तुम्हाला नक्की समजेल. आधी बघा हा व्हिडिओ तर बघा.
एमपी से आए हैं.
यहाँ के वोटर हो क्या? वोटर?
अरे यहाँ मीटिंग में आए हैं ना.
वोटर नहीं हो, मतदाता नहीं हो यहाँ के?
नहीं नहीं देता.
यहाँ पे वोट डालते हो मुंबई में?
नहीं नहीं, अपने एमपी में, एमपी में.
तो यहाँ पे क्यों आए हो, काम के वास्ते?
वो मीटिंग में आ गया, आ गया था.
किसकी मीटिंग?
अरे हमारे वो प्रधान रहते हैं ना चिक, चिकनी में, उसके लिए साथ.
तो आज क्या हो रहा है यहाँ पे? आज क्या हो रहा है यहाँ पे?
यहाँ शिवराज सिंह के मीटिंग हो रहा है ना, मीटिंग हो रहा है इसीलिए आ गया है.
किसकी मीटिंग है?
हमको अभी मालूम नहीं है लेकिन आ गया है.
ओके, त्यांना माहिती नाहीये तर इथे कोणासाठी आलेत. ठीक आहे, कहाँ से आए हो?
হ্যাঁ,
कुठून आलाय?
কলকাতা থেকে আয়া আছে, কলকাতা থেকে কাজ কাজ করতেছি।
कुठला?
কলকাতা, কলকাতা।
कोलकाता. मराठी समजती है?
হ্যাঁ, বাংলা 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 সমস্যা।
मराठी समजता? हिंदी
কম।
थोड़ा थोड़ा समझता है. यहाँ पे क्यों आए हो?
হ্যাঁ,
यहाँ पे किसके लिए आए हो?
কাম করতে মানে কাজ করতে এসছি।
काम के वास्ते?
হ্যাঁ, কাজ করছে,
तो यहाँ पे क्यों आए हो अभी?
ইলেকট্রিক কোম্পানিতে কাজ করতে এসছি।
यहाँ पे क्यों आए हो?
এটা ইয়ে বিজেপি মিটিং এ আসছি।
किसकी मीटिंग है?
ওই ইয়ে শিবাজি মিটিং এ এখানে।
शिवाजी?
হ্যাঁ, এখানটায় এই মিটিং এ আমরা এসছি।
किसकी मीटिंग है?
किसको किसको आएगा?
मुझे बताओ, वो स्टेज पे किसके फोटो है?
आ, मोदी मोदी का मीटिंग आ गए।
मोदी जी आने वाले हैं. किसने बोला?
मालूम
किसने बोला?
किसने? আমাদের বাড়িওয়ালা, এই বাড়িওয়ালার নামটা কি? বাড়িওয়ালার নামটা কি?
नहीं, आप आप भी कलकत्ता?
हाँ।
यहाँ से देखिए, यहाँ पे.
अच्छा, आज यहाँ पे कौन आने वाला है?
यहाँ पर कौन आ रहा है तो हमको मालूम नहीं है, लेकिन जनता पार्टी का मीटिंग है, इसलिए हम लोग इनको समर्थन करता हूँ, इसलिए आया हूँ। यहाँ वो हम हम जहाँ पर रहते हूँ वहाँ पर हमारा जो मकान मालिक है वो वहाँ का प्रेसिडेंट है, वही बोल के बोला है कि हमारा उधर एक मीटिंग है, आप लोग जाओगे?
किसने बोला आपको?
तो हम बोला है कि हम लोग जनता पार्टी का समर्थन करता हूँ तो हम जाएंगे। आज काम छुट्टी करके इधर आया है.
काम छोड़ के आए?
हाँ.
तो आज का पैसा कौन देगा?
वो धाड़ी मारो गोली, आज आज का धाड़ी मारो गोली.
दान कर दिया.
हाँ, आज का धाड़ी नहीं चाहिए हम लोग का.
आप भाजपा के आप भाजपा के सदस्य हो या समर्थक हो?
समर्थन हो. हम लोग जनता पार्टी का समर्थन करता हूँ, इसलिए इधर आया हूँ आज काम पाम बंद करके.
कौन आने वाला है यहाँ पे?
वो तो मुझे मालूम नहीं अभी तक कौन आया रहा है, वो हम लोग पूछा नहीं हमारा प्रेसिडेंट से तो इधर कौन आ रहा है. बोला है उधर मीटिंग हो रहा है, जाओगे कि बोलो. मैं बोला हम तो जनता सब पार्टी को समर्थन करता हूँ तो हम जाएंगे उधर.
तर खूप जण इथे आहेत जे कलकत्तामधनं आलेत, काही भिवंडी पनवेलमधनं पण आले. आज इथे सभा आहे तर कोणाला पाहायला आलायत? कुठला आवडता नेता आहे ज्याला पाहायला आलायत मानखुर्दून खास?
मानगुर्द मोदीजी.
मोदीजीसाठी आम्ही आलो इथे.
मोदीजी आज नाही येणार आहेत.
आम्हाला सांगितलं आहे की मोदीजी येणार आणि देवेंद्र फडणवीस इथे येणार.
मोदीजी आणि देवेंद्र फडणवीस येणार आहेत असं सांगितलं कोणी?
जे आम म्हणजे आम्ही ज्या ब- इथून आलाय ना वॉर्ड क्रमांक ते लोक सांगितलंय आम्हाला.
मला मग मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसच का? आज आता इथे एकनाथ शिंदे पण येत आहेत, ते आवडतात की नाही?
ते पण येणार ते आमच्या.
बघितलं मित्रांनो राजकारणाचं वास्तव. शिवसेना मराठी अस्मितेच्या ताकदीवर उभी राहिली. फुटलेला हा शिंदे गट स्वतःला शिवसेना म्हणून घेतो आणि सभेला गर्दी जमवण्यासाठी परप्रांतीय कामगारांनी खोट्या आश्वासनांचा आधार घ्यावा लागतो. सभेला आलेल्या किंवा आणलेल्या या लोकांना नीट मराठी समजत सुद्धा नव्हतं. शिवसेनेची सभा म्हणण्याऐवजी हे लोक शिवाजीची मीटिंग आहे असं म्हणत होते. या लोकांना नेता माहीत नाही, नेत्यांचं नाव माहीत नाही, सभा कोणाची आहे माहीत नाही, मराठी कळत नाही, मराठी भाषेतला म सुद्धा कळत नाही. अशा लोकांच्या भरोशावर शिंदे गट मुंबईचा गड जिंकणार का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं तर तुम्हीच सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.